दोरी लावण्याची सोपी पद्धत. अस्तरला पहिले नॉच करून घ्यायचं, कुठे दोरी लावायची तिथे अनव्हिजिबल पद्धतीने दोरी लावायची. दोरी ठेवून घ्यायची, तिला व्यवस्थित मागे पुढे करून घ्यायचं, स्टिच पक्की करायची आणि मग पूर्ण राऊंड सर्कल द्यायचं आणि फोल्ड करून घ्यायचा गळा. पलटी गळा केला की मग एकदम छान अनव्हिजिबल आपले हे होते. थोडेसे नॉच पण मारून घ्यायचे. नॉच मारल्याने फिनिशिंग खूप छान येते. गोल गळ्याचं सर्कल एकदम व्यवस्थित दिसतो. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. खूप सुंदर छान अशी फिनिशिंग येते. प्लीज सर्वांनी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. असेच काही व्हिडिओ बघण्यासाठी कमेंट करा.